मी नारायण महाराज गरड श्री संत जगद्गुरु तुकोबाराय या पालखी सोहळ्यामध्ये चालत असताना या ठिकाणी श्री संत जगद्गुरु तुकोबारायचा हा तिसरा मुक्काम आहे आणि तिसरा या मुक्कामामध्ये मार्केट यार्ड भाजी मार्क मिरची मार्केट या ठिकाणी आम्ही वास्तव्याला आज आहोत. आणि या ठिकाणी आल्याच्या नंतर दिंडी सोहळा बघत बघत असताना आज तीनशे चौतीस नंबर वापगाव या दिंडी सोहळ्याच्या या दिंडीमध्ये आम्ही आलेलो आहोत. आणि या दिंडीमध्ये सर्व वारकरी बघितल्याच्या नंतर समाधान वाटलं आणि या वारकऱ्यांचा जो आनंद आहे तो आनंद आपण गगनात मावेत नाही असा आनंद या ठिकाणी पाहायला भेटत आहे. या दिंडीमध्ये चालत असताना बाबा तुम्ही कुठून आलात?
मी बुलढाणा जिल्हा शेलगाव देशमुख येथील रहिवासी असून तेथील मारुती संस्थानचा अध्यक्ष आहे. माझं नाव माधव आसरूजी डोळस. या दिंडीमध्ये मला तीन दिवस झाले. या दिंडीमध्ये माझा यावर माझा पहिलीच वेळ आहे, परंतु दिंडीत आल्यानंतर एवढा आनंद झाला की मला असं वाटते आहे तोपर्यंत शेवटपर्यंत दिंडीमध्ये शेवटपर्यंत दिंडी करत राहावं असा अतिशय सुंदर असा आनंद मिळत आहे.
या दिंडीमध्ये चालत असताना तुम्हाला कसं वाटते बरं?
या दिंडीमध्ये चालत असताना खूप छान वाटते, अतिशय आनंद मिळतो आणि आपलं दुःख आजार सगळं पळून जातात असं वाटते. दिंडी आपण आहे तोपर्यंत दिंडी हे चालूच ठेवावी. माझं हे पहिलं वर्ष असून खूप अतिशय आनंद होत आहे.
रामकृष्ण हरी माऊली, खूप आनंद.
रामकृष्ण हरी.
या ठिकाणी दिंडीमध्ये चालत असताना तुम्ही अध्यक्ष आहे दिंडीचे? बरं बरं, तुमचं नाव काय?
पोपट रामभाऊ माने, चालक मालक.
बरं बरं, चालेल चालेल. चालक आणि मालक.
मालक हा.
बरं, या ठिकाणी तुम्ही दिंडीमध्ये चालत असताना तुम्ही किती वर्ष आहे तुमच्या दिंडीचं?
आमचं आता सोळा वर्ष आहे. हा एक कारण आम्ही दुसऱ्या दिंडीत होतो, त्यामुळे आमचं काही त्रास झाल्यामुळं आम्ही सेपरेट गेल्या वर्षापासून दिंडी काढली.
हा
त्याच्यामुळं आम्हाला इतका आनंद वाटतो की भरपूर आनंद वाटतो.
हा
आता हे बाहेरची सगळी लोक आहेत, आपल्याला सहकार्य करतात.
बरं, किती जिल्ह्यातनं हे माणसं आलेले आहेत?
हे आता पाच सहा जिल्ह्यातून येत, पाच सहा जिल्ह्यातून माणसं आहेत आता सध्या.
बरं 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 बरोबर. या दिंडीमध्ये चालत असताना सर्वांना आनंद. तीनशे चौतीस या दिंडीमध्ये आपण चालत आहोत. चालत असताना या दिंडीमध्ये जो आनंद सर्व महिला मंडळी, या महिला मंडळीचा जो दिंडी क्रमांक आहे तीनशे चौतीस आणि या दिंडीमध्ये सर्व महिला मंडळ आहे आणि ह्या महिला मंडळ पुरुष मंडळ कमीत कमी पाच ते सात जिल्ह्यातून, लातूर जिल्हा असेल, नांदेड जिल्हा असेल, सांगली जिल्हा असेल, परभणी जिल्हा असेल, या सर्व बुलढाणा जिल्हा असेल, तसं यवतमाळ जिल्हा असेल, सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी एका दिंडीमध्ये तीनशे चौतीस या दिंडीमध्ये सर्व महिला मंडळ पुरुष मंडळ या ठिकाणी चालत आहे. आता या ठिकाणी आपण दिंडीतून चालत असताना एखाद्या ग्रस्तांना विचारूया, आज या महिला मंडळी दिंडीमध्ये तुम्ही कोणत्या गावातल्या?
मी सांगली जिल्हा.
बर बर, तुम्ही किती वर्षापासून दिंडी करताय?
दोन वर्ष झाली.
दोन वर्ष झाले दिंडी चालताय. बरं, दिंडीतून तुम्ही कोणत्या गावचे?
आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये सोनी आज सोनी बोसे.
असं, बर बर, या दिंडीमध्ये दोन वर्ष तुम्ही चालताय. बरं, या दिंडीतला आनंद तुम्हाला कसा वाटतो?
छान वाटले, छान वाटलं.
बर बर, या दिंडीमध्ये तुम्ही म्हणजे नेहमीच्याला चालताय?
नेहमी चालू.
बर बर बर, दिंडीमध्ये चालत असताना तुम्ही म्हणजे पहिल्यांदाच आले का पहिल्याच दिवसापासून चालू आहे?
हो, दोन वर्ष झाली येतोय आम्ही.
दोन वर्ष झाले.
हा हा.
बर बर बर. कधी तुम्ही घर सोडलं नाही?
नाही, कधी सोडले. आमचे मिस्टर पी एस आय होते, रिटायर झालेत.
हा हा.
आणि आम्हाला कधी येता आलं नाही बाहेर, त्यामुळे आम्ही आता यायला लागलो बाहेर आणि आम्हाला छान वाटलं.
बर बर बर. आता तुम्हाला दिंडी वारी करावं असं वाटते का नाही?
करा असं वाटतंय, छान वाटतंय आम्हाला.
बर बर.
आम्हाला आम्हाला कधीच येता आलं नाही, घराच्या बाहेर पडता आलं नाही.
कायमस्वरूपी दिंडी करावी. वा वा. हा हा. पण आता पहिल्यांदा दिंडी.
आता आम्ही पहिल्यांदा आलोय.
वा वा वा. धन्यवाद. जोरदार टाळ्या वाजवा. तसेच आमच्या पहिला मंडळी झाल्या, म्हणजे पी एस I ची मंडळी असून सुद्धा त्यांना आतापर्यंत कधी घराच्या बाहेर गेल्या नाही आणि दिंडीमध्ये आल्याच्या नंतर बघा महाराज, जगद्गुरु तुकोबाराच्या सोहळ्यामध्ये त्यांना आनंद येत आहे. तसेच दुसऱ्या महिला, तुम्ही सुद्धा कुठल्या महिला?
रामकृष्ण हरी माऊली. मी नंदा शेवाळे, शेलगाव देशमुख, तालुका मेहकर, जिल्हा बुलढाणा येथून आलेले आहे. मी वापगाववरून पायवारी करते. मी नारायण गरड महाराजांच्या वतीनं इकडे आलेली आहे आणि दिंडीचा खूप चांगला आनंद आहे, खूप मजा येते. पहिलंच वर्ष आहे यायचं, खूप आनंद होतो आणि दरवर्षी वारी करायचा प्रयत्न करेन.
बरं, झोपायची काळजी वगैरे असे काही?
हो हो हो, खूप व्यवस्था आहे, खूप चांगलं आहे, काहीच टेन्शन नाही.
जेवणाची वर जेवणाला कधी कमी नाही?
जेवणाची व्यवस्था आहे, नाश्ता आहे, सकाळी चहा, दहा बारा वाजता जेवण, नंतर रात्रीला जेवण, खूप चांगलं.
वा वा. धन्यवाद, धन्यवाद माऊली, धन्यवाद. तसेच या ठिकाणी तुम्ही या दिंडीमध्ये चालताय,
हो, रामकृष्ण हरी माऊली.
नाव काय तुमचं?
माझं नाव रत्नमाला ताई गोरे, आळंदीकर.
हा, बरं बरं, धन्यवाद. रामकृष्ण हरी. या घाबरत आहे. दुसऱ्या महिला आपल्या या ठिकाणी, तुमचं नाव काय आहे?
जिजा शांताराम मांदळे. आम्ही दिंडीतून दोन वर्ष झाले दिंडी काढलेली. तर ह्या दिंडीत इतका आनंद आहे, इतका आनंद आहे.
हा हा.
तर तुकाराम महाराजांनी काय सांगितलंय, देव चाराचेरी तसा असा देव चाराचेरी भरलेली, अशी दिंडी चाराचेरी भरलेली आहे. तर हा आनंद कुठंच नाही. सुख सोहळा, हा सुख सोहळा इतका छान आहे, छान आहे. तर पद्मावतीची मातेची आम्ही दिंडी काढलेली आहे. तर ही दिंडी अशी होणार आहे. तर सुख सोहळा कसा स्वर्गी आपण जातो तसा शेवट शेवट इतका आनंद झोपण्याचा, खाण्याचा, राहण्याचा.
वा वा, धन्यवाद माऊली, धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद माऊली. तुम्ही या दिंडीतले पखवाज मास्तर आहेत का?
हो.
वा वा, धन्यवाद. तुमचं नाव काय महाराज?
माझं संपूर्ण नाव अमोल हरिभाऊ शेंद्रे, राहणार पेडगाव, तालुका जिल्हा परभणी.
बरोबर. आता किती वर्षापासून तुम्ही वारी करताय?
माझं पहिलं वर्ष आहे.
वा वा वा, धन्यवाद. आणि तुमचं विशारद पण झालेलं आहे.
हा, संगीत विशारद झालं. माझं शिक्षण गुरुवारी बापू महाराज गणपूरकर यांच्याकडे झालेलं आहे.
वा वा वा. आणि पहिल्यांदा वारीला आले. वा वा वा, धन्यवाद. बरं, या वारीमध्ये चालत असताना तुम्हाला कसं वाटतंय बरं?
एकदम मस्त, असं निवांत वाटतं, एकदम छान.
असं ना? बरं, ही वारी करावं अशीच वाटते का?
हा
वारी नेहमीच्याला करावं असं वाटतंय का? वा वा वा.
हा, भरपूर.
बरं महाराज, तुम्हाला कोणते कोणते बोल त्याचा वाजून दाखवा. आणि महिला मंडळ कसे आहे बघा महाराज. या ठिकाणी पखवाजाचे बोल आणि त्याचप्रमाणे महिला मंडळ पुरुष मंडळाचे पावली एकदा आपण बघूया. या भक्ती रंगामध्ये जे नाचत आहेत असे सर्व वारकऱ्यांना आपण एक पाच मिनिटं बघूया. ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. आज आपण या तीनशे चौतीस या दिंडीमध्ये आपण या ठिकाणी आनंद जो बघत आहात, बघा महाराज, या ठिकाणी महिला मंडळ, पुरुष मंडळ एका पावलामध्ये एका तालामध्ये नाचत आहात. धन्यवाद. या महाराज जगद्गुरु तुकोबाराचा हा सुख सोहळा स्वर्गी नाही. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. परत भेटूया वारीमध्ये आपल्या संघ आम्ही वारकरी. रामकृष्ण हरी. गजर मुक्ताबाईचा, कारण की हा जर तुम्हाला जर बघायचा असेल तर लाईव्ह कार्यक्रम या ठिकाणी पाहायला भेटेल. आणि ज्या ज्या प्रत्येक मुक्कामामध्ये प्रत्येक दिंडीमध्ये जर आपल्याला आपल्या दिंडीची मुलाखत घ्यायची असेल तर या नंबरवरती संपर्क साधावा. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण.